D N A news Nashik, शोध सत्याचा.
संसदेमधील भाषणामध्ये आरोग्यासंदर्भात मुद्दे उपस्थित करत असताना नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी संदर्भ सेवा रुग्णालयात राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमाच्या एन सी डी अंतर्गत निधी मिळावा अशी मागणी केली होती. तर या मागणीचा पा तातडीनं पाठपुरावा करत केंद्र शासनाकडून मागणीला मंजुरी देत एन सी डी अंतर्गत पन्नास लाख रुपयांचा निधी वर्ग करण्यात आला होता. मात्र प्रशासनातील समन्वयाअभावी हा निधी संदर्भ रुग्णालयाऐवजी जिल्हा शासकीय रुग्णालयाकडे वर्ग करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली होती. संदर्भ सेवा रुग्णालयातील अंतर्गत खरेदीसाठी जवळपास पन्नास लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. जिल्हा शल्यचिकित्सकांकडे हा निधी नुकताच वर्ग झाला असून त्यातून औषध खरेदीचा प्रस्ताव सिव्हिल सर्जन यांच्याकडून सादर करण्यात आला. मात्र हे अनुदान संदर्भ सेवा रुग्णालयासाठी असून कर्करोग आणि केमोथेरपीच्या डे केअर युनिट हे संदर्भ रुग्णालयाकडेच असून मंजूर झालेलं अनुदान संदर्भ रुग्णालयाला पुन्हा वर्ग करण्याचं पत्र खासदार राजाभाऊ वाजे यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिले. यामुळे समन्वयाअभावी सिव्हिलकडे गेलेला पन्नास लाख रुपयांचा निधी पुन्हा एकदा संदर्भ सेवा रुग्णालयाला मिळणार आहे. केंद्र शासनाकडून कॅन्सरसारख्या गंभीर आजाराच्या केमोथेरपी युनिटसाठी पन्नास लाख रुपयांची तरतूद, याचबरोबर औषध खरेदी पुरेशा प्रमाणात करण्यासाठी हा निधी उपलब्ध करून देण्यात आला असून यामुळे संदर्भ सेवा रुग्णालयाला याचा मोठा फायदा होणार आहे. तर गरीब रुग्णांच्या कुटुंबियांना बाहेरच्या औषध खरेदीतून यामुळे दिलासा मिळणार असून लवकरात लवकर हा निधी पुन्हा एकदा संदर्भकडे वळता केला जाणार आहे. मात्र प्रशासकीय यंत्रणेतील समन्वयाअभावी इतक्या मोठ्या प्रमाणावर निधी संदर्भ सेवा रुग्णालयाकडून सिव्हिलकडे वळता करण्यात आल्यानं प्रशासनाच्या कामकाजावर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.